मी मोहम्मद रफीक शफी, कळमनुरी नगर परिषदच्या वार्ड क्रमांक 7मधून निवडणूक लढवित आहे. वार्डामध्ये आमचे कचऱ्याची समस्या आहे, नालीची समस्या आहे, तसेच दररोज पाणी येत नाही, नळाला स्वच्छ पाणी येत नाही. नक्कीच मी येणाऱ्या काळामध्ये निवडून आल्याच्या नंतर या समस्यावर सर्वप्रथम लक्ष देऊन आपले समस्याचं निराकरण करेल. कळमनुरी नगरपालिकेच्या सर्वांगीण विकासाबाबत आमच्याजवळ एक विजन आहे. त्या विजनमध्ये आम्ही कळमनुरीचा गुरुचा गद्दीच्या धर्तीवर विकास आराखडा तयार करून लमानदेव, मोठा मारुती, चिंचाळेश्वर मंदिर आणि इतर देवस्थान, तुळजाभवानी असे एका वर्ग तीर्थक्षेत्रामध्ये त्यांचा विकास आराखडा तयार करून त्या माननीय नागेश पाटील आष्टीकर खासदार साहेब, हिंगोली जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढचे पाऊल उचलून या शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं काम करू. नगरपालिकेची समस्याच्या बाबतीत आम्हाला सांगू इच्छितो की जी समस्या, मूलभूत समस्या मागच्या या एक हाती सत्तानं जी भोगली, त्यांनी त्या समस्याला सोडवण्याचं काम न करता आपण फक्त टाइमपास करण्याचं काम केलेलं आहे ना. आज रोजी आमदार साहेबाच्या नावावर मतं मागत आहे. या ठिकाणी जे कळमनुरीचा मार्केट आहे, त्या मार्केटमध्ये शौचालयाची व्यवस्था नाही, पार्किंगची व्यवस्था नाही. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये याच्यावर विचार करेल. तसेच कचऱ्याची जे व्यवस्थापनची समस्या आहे, घनकचरा व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने आम्ही करू. आणि महिलांसाठी गार्डनची जी व्यवस्था आम्ही मागच्या काळामध्ये 13-14ला केली होती, त्याचं उद्घाटनही झाला होता. ते आम्ही केलं आणि सांगत आहे की त्यांनी केलं, खरोखर हे खोटं आहे. त्या गार्डनची व्यवस्थापन आणि महिलांना त्या ठिकाणी मनोरंजनसाठी कसा आपल्याला त्याचा विकास आणि संगोपन करता येईल, त्याच्यावर विचार करू. त्याचबरोबर जे निराधार आणि वयोवृद्ध महिला आहे, त्यांच्यासाठी पण आमच्याजवळ एक चांगल्या पद्धतीने विजन तयार आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सांगू इच्छितो की या शहराचा मूलभूत सुविधासोबत अनेक समस्या दूर करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि आमचे अध्यक्षपदाचे उमेदवार सुवर्णा चंद्रकांत देशमुख व सर्व सदस्यांना आपण बहुमताने निवडून देतील अशी इच्छा बाळगतो. जय हिंद.